फलटण तालुक्यातील आळजापूर येथील महिला भगिनींनी दारूबंदी विरोधात एल्गार पुकारल्याने ग्रामसभेत ठराव संमत. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. आळजापूर तालुका फलटण येथील महिला भगिनींनी ग्रामसभेमध्ये दारूबंदी विरोधात एल्गार अखेर ठराव संमत. या गावातील तरुण पिढी दारूच्या व्यसनातून कवडी मोलाने जमिनी विकत आहे. असा प्रकार जर घडत राहिला तर तरुण वर्ग देशोधडीला लागेल. यासाठी दोनशे महिला एकत्र येऊन ग्रामसभेत धडकल्या. कार्यक्षम सरपंच शुभम बाळासाहेब नलावडे यांच्या अध्यक्षतेखाली माजी उपसरपंच आप्पासो नलावडे यांच्या प्रमुख उपस्थितीत ठराव संमत झाला. कापशी येथील एका हॉटेल व्यावसायिकाने परमिट परवाना मिळावा म्हणून ग्रामपंचायतीचा मालमत्ता कर उतारा घेत शासनाकडे प्रस्ताव दिला होता. हे समज समजताच महिला संतप्त होऊन रणरागिणींनी ग्रामसभेत कडाडल्या. त्यामुळे गावकऱ्यांचे धाबे दणाणले. अखेर ठराव संमत झाले. या प्रकरणी लोकप्रतिनिधींनी महिलांच्या पाठीशी ठाम उभे राहून आदर्श घडवण्यास इतिहास निर्माण होईल अशी मत ग्रामस्थांनी व्यक्त केले. मित्रांनो, तुमच्यासुद्धा गावातील दारूबंदी करायची असेल तर सदर आळजापूर गावातील महिलाप्रमाणे तुमच्या गावातील महिलासुद्धा एकजूट होऊन दारूबंदी करू शकतात. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक पत्रकार दिलीप वाघमारे, माणदेश न्यूज, आळजापूर.
अशी अडचण आली ना तर देखील सांगा.
ऐका काकी, तुमचं उत्तर मी देणार आहे. झालं का तुमचं?
दारूच्या पिल्लावर काम होतं का? दारूच्या पिल्लावर काम होत नाही. ज्या वेळेला नवरा चांगल्या ह्याच्यात येत होता त्याच्या मागं पन्नास जण मागं लागले. आता एक त्याला जेवाय देत नाही आणि दारू देत नाही.
बरं ऐका, झालंय ना?
इतकं गाव वय गेलंय.
काकी बसा. नाही, त्यांनी काल लय अर्धा तास सांगितलं. ऐका, त्यांचा विषय ऐक.
रडलं माझ्या गळ्यात पडून.
हे त्यांना बोलून द्या की, त्यांचं ऐका की सगळे आधी. हो, त्यांना बोलून द्या की, त्यांना पण बोलायला अधिकार आहे ना.
बोला.
त्यांना पण बोलून द्या की, तुम्हीच काय बोलणार फक्त?
बोला काकी.
आम्ही सासू सुना कसं काढतोय घरात कसं नाही, त्याची बी बायको आधीची बायको आधीच्या बायकोला शिव्या गाळी. त्याने काय वाईट केलं की त्याला बोलायचं. म्हणजे माणसाने जरा विचार करून बोलावं. त्यांच्या घरी व्यक्ती तशी आहेत म्हणून तो कालवा करतो, तो हा?
फोर्स नाही करायचं.
ऐका ना.
फोर्स कुणाला करायचं?
त्याच्या मनावरती किती ताबा आहे?
हा, बरोबर आहे.
कोण कोण मनावरती ताबा ठेवणार आहे? आता ह्या बायका सगळ्या म्हणतात आहे की दारू बंद झाली पाहिजे, है की नाही? पण मला सांगा, हा माझा मुलगा, हा त्याला खूप टेन्शन आहे, खूप म्हणजे घरातलं खूप टेन्शन आहे, त्याला बाहेरचं खूप टेन्शन आहे, म्हणून तो दारू पितो. किती जणी यातल्या पांघरून घालतात बोला आता. आहे की नाही?
आणि प्रत्येक बहिणीने, प्रत्येक बायकोने हा विचार केला पाहिजे की बाबा, मी माझ्या घरातल्या पुरुषाला दारूबद्दल आहे की नाही कोणत्याही कसल्याही प्रकारचं पांघरून घालणार नाही. आणि सगळ्यात आधी पुरुषांनी मनात हा संघ बांधला पाहिजे की बाबा, दारू पितोय आपण, पण ह्या मागे आपलं किती त्यामागे नुकसान होतंय, किती आपण आपल्या मुलाबाळांना, आपल्या मुलांना आपण चार पैशासाठी मागे ठेवतो का तर पैसे नाही, पण दारूसाठी लगेच अमक्याला ए चल मला दारू प्यायची, आपण जाऊ फाट्यावर. करता की नाही? ए चल रे, तुला आज मी पाजतो दारू, उद्या दे मला पैसे. करता की नाही? हे तुमचं तुम्ही हे केलं पाहिजे. मोठ्या माणसांनी, ज्येष्ठ माणसांनी घरातल्या लहान मुलांना सांगितलं पाहिजे की ए बाबा, तू दारू पिऊ नको, मी असा मी दारू पिलोय, माझं बघ कसं होतंय म्हणून. असं सगळ्यांनी विचार केला पाहिजे आणि त्यानुसार वागलं पाहिजे.
म्हणू शकत नाही.